नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतातील काही महत्त्वाच्या वैज्ञानिकांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. सर जगदीशचंद्र बोस. सर जगदीशचंद्र बोस हे भारतीय जीवशास्त्रज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ आणि वनस्पती शास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म अठराशे अठ्ठावन्न मध्ये झाला. त्यांचे सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे त्यांनी वनस्पतींमध्येही संवेदनशीलता असते हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध केले. त्यांनी क्रेस्कोग्राफ नावाचे उपकरण विकसित केले, ज्याच्या मदतीने ते वनस्पतींची अगदी लहानशी वाढ देखील मोजू शकत होते. बोस यांनी हे दाखवून दिले की वनस्पती देखील प्राणी आणि मानवांप्रमाणे बाह्य उद्दीपनांना प्रतिसाद देतात, ज्यामुळे जीवशास्त्राच्या क्षेत्रात क्रांती झाली. तसेच रेडिओ लहरींवर संशोधन करणारे ते अग्रगण्य शास्त्रज्ञ होते. दोन. सत्येंद्रनाथ बोस. सत्येंद्रनाथ बोस हे जगातील सर्वात महान सैद्धांतिक भौतिकशास्त्रज्ञांपैकी एक मानले जातात. त्यांचा जन्म अठराशे चौऱ्याण्णव मध्ये झाला. क्वांटम मेकॅनिक्स या विषयात त्यांचे कार्य महत्त्वपूर्ण आहे. त्यांनी बोस आईन्स्टाईन सांख्यिकीचा सिद्धांत मांडला, ज्यामुळे अणूच्या आतल्या बोसॉन नावाच्या कणांचे वर्तन समजून घेणे शक्य झाले. या बोसॉन कणांना त्यांचे नाव देण्यात आले आहे. बोस यांचा हा शोध अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी पुढे विकसित केला, ज्यामुळे आधुनिक भौतिकशास्त्राला एक नवी दिशा मिळाली. तीन. डॉक्टर विक्रम साराभाई. डॉक्टर विक्रम साराभाई हे भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म एकोणीसशे एकोणीस मध्ये झाला. देशाच्या विकासासाठी आणि आधुनिकतेसाठी विज्ञानाची ताकद किती महत्वाची आहे हे त्यांनी ओळखले. त्यांनी भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि भौतिक संशोधन प्रयोगशाळा यासारख्या अनेक जागतिक दर्जाच्या संस्थांची स्थापना करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच भारताने आपला पहिला उपग्रह आर्यभट यशस्वीरित्या अवकाशात प्रक्षेपित केला आणि आज भारत अंतराळ संशोधनात जगातील अग्रगण्य देशांमध्ये गणला जातो. चार. डॉक्टर सुब्रमण्यम चंद्रशेखर. डॉक्टर सुब्रमण्यम चंद्रशेखर हे एक प्रख्यात खगोल भौतिक शास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म एकोणीसशे दहा मध्ये झाला. ताऱ्यांच्या उत्क्रांतीवर त्यांनी केलेल्या मूलभूत कार्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यांनी चंद्रशेखर मर्यादा नावाचा सिद्धांत मांडला, ज्यामुळे श्वेतबटू तारे म्हणून ओळखले जाणारे मृत तारे किती मोठे असू शकतात याची मर्यादा स्पष्ट झाली. या महान शोधासाठी त्यांना एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले. पाच. डॉक्टर होमी भाभा. या परंपरेतील दुसरे महत्त्वपूर्ण नाव म्हणजे डॉक्टर होमी जहांगीर भाभा. त्यांना भारतीय अणुऊर्जा कार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखले जाते. भाभा यांनी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चची स्थापना केली आणि भारताला अणुशक्तीमध्ये स्वावलंबी बनविण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्यांनी कॉस्मिक किरणांवर महत्त्वपूर्ण संशोधन केले आणि देशात अणुसंशोधन केंद्रे उभी करण्यात त्यांची भूमिका निर्णायक होती. त्यांच्या योगदानामुळेच भारताने शांततापूर्ण अणुऊर्जेच्या वापराच्या दिशेने मोठे पाऊल उचलले. सहा. Doctor C V Raman. भारताने जगाला अनेक थोर वैज्ञानिक दिले आहेत, ज्यांच्या संशोधनाने विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विविध क्षेत्रांमध्ये क्रांती घडवून आणली. या महान व्यक्तिमत्वांमध्ये डॉक्टर सी व्ही रामन यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. त्यांनी प्रकाशाचे विकिरण या विषयावर अत्यंत महत्त्वाचे संशोधन केले. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी रमन परिणामचा शोध लावला, ज्यामुळे प्रकाश एखाद्या पारदर्शक पदार्थातून जाताना त्याच्या तरंगलांबीमध्ये होणारा बदल स्पष्ट झाला. या शोधासाठी त्यांना एकोणीसशे तीस मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले, जे विज्ञानासाठी नोबेल मिळविणारे ते पहिले भारतीय ठरले. सात. डॉक्टर जानकी अम्माल. विज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या आणखी एक थोर शास्त्रज्ञ होत्या डॉक्टर जानकी अम्माल. त्या एक प्रख्यात वनस्पती शास्त्रज्ञ आणि कोशिका जनुकीय शास्त्रज्ञ होत्या. त्यांनी ऊसाच्या विविध प्रजातींवर संशोधन करून संकरित वाण विकसित करण्यात मोठी भूमिका बजावली. त्यांच्या कार्यामुळे भारतातील ऊस उत्पादन वाढण्यास मदत झाली. तसेच त्यांनी वनस्पतींच्या भूगोलावर आणि त्यांच्या उत्क्रांतीवर केलेले कार्य अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आठ. Doctor A P J Abdul Kalam. आधुनिक युगात भारताच्या अवकाश संशोधन कार्यक्रमाला गती देणारे नाव म्हणजे doctor A P J Abdul Kalam. त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. त्यांनी इस्रो आणि डी आर डी ओमध्ये काम केले, जिथे त्यांनी उपग्रह प्रक्षेपण वाहने आणि क्षेपणास्त्र तंत्रज्ञान विकसित करण्यात मोलाची कामगिरी केली. त्यांच्या नेतृत्वाखाली पृथ्वी आणि अग्नी यांसारख्या क्षेपणास्त्रांचा विकास झाला. त्यांच्या या योगदानाने भारताला संरक्षण तंत्रज्ञानात एक महाशक्ती म्हणून ओळख मिळाली. या सर्व शास्त्रज्ञांनी त्यांच्या बुद्धिमत्तेने आणि परिश्रमाने केवळ भारताचीच नाही तर संपूर्ण जगाची प्रगती साधली.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.